हॅलो, नमस्ते. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे आम्ही दवाखान्यात निघालेलो आहोत. तर दवाखान्यात जायचं आहे. तर आजच जर दवाखान्याचं काम झालं तर लगेच गावाला जायला संध्याकाळी निघणार आहे. तर ट्रॅव्हल्स बुक करून घेऊ. जे केलेली नाही अजून, तर आम्ही पटकन जाणार तसंच आणि बुक करणार जर मिळाली जी मिळेल ती. तर असं प्लॅनिंग आहे. तर इथं तुम्ही पाहू शकतात आता दवाखान्यामध्ये काय काय सांगताय, किती वेळ लागेल, तर यानुसार आहे. आज जायचं नाही तर डिरेक्टली उद्या जाणार. तर बघू आता कसं कसं होतं, तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेलच. तर इथं आम्ही बसमध्ये चाललो आहे. तर डॉक्टर लोक काय सांगतात त्याच्यानुसार मग गावाला जायचं प्लॅनिंग आहे, कारण की आता सुट्ट्या पण संपत आलेल्या आहे. तर दहा पंधरा दिवस आहे, तर थोडे दिवस गावाला जाऊन येऊ, कारण की नंतर मग जायला पण भेटणार नाही, डायरेक्ट दिवाळीमध्ये जायला भेटेल. तर असं आहे. तर बघू आता कसं कसं होतं. आठवी एक घरीच आहे. आज सांगत होता की मी येऊ येतो असं, पण म्हटलं नको दवाखान्यामध्ये त्याला, कारण की फर्स्ट डेला तर दवाखान्यात आम्ही आणलेला, खूप त्रास झाला. तर डॉक्टर सांगितलं त्यांना तिथं पोचले, तुम्ही पाहू शकता. तर दवा झाला का चेकअप, त्याच्यानंतर बोलते. तर इथं आमचं चेकअप झालं आहे. इथे आम्ही निघालो. हे आहे पुणे स्टेशन. तर हे पुणे स्टेशन आहे इथे. तर दवाखान्यामध्ये चेकअप झालं तर ते बोलले की आता दीड महिन्याने यायचं चेकअप करायला. त्याच्यामुळे मग बारा वाजले आणि लवकर झालं काम. तर बघू मग आजच्या आजच निघायचं आहे. तर तो घरी गेला पटापट तयारी करणार. ते हे पुणे स्टेशन आहे, तुम्ही पाहू शकता. तर घरी गेल्यानंतर पटकन तयारी वगैरे करून घेणार मी. घरातलं आवरायचं आहे, बॅग पॅक काहीच केलेलं नाही आहे.
धनोरी मग कुठे जाणार आहे काका?
तर पटापट घर गेल्यानंतर आवरेल. जास्त काही शूट करता नाही आलं तर नाही करणार. तर असं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आम्ही निघालो हे सर्वजण.
आणि इकडे बघ.
दिवसभर सर्व घरातलं आवरलं, बॅग पॅकिंग केली आणि आम्ही निघालो वाकडेवाडीला. तर कारण की आजच तयारी करून घरातलं सर्व नीटनेटकं करून निघायचं होतं, म्हणून मी जास्त काही शूट केलं नाही. आणि आम्ही निघालो. इथं पाहू शकता बाहेरचं वातावरण किती सुंदर आहे. आणि बरोबर पाच वाजले आहे. आम्ही बारा वाजता बारा साडेबाराला घरी आलो आणि त्याच्यानंतर पाच वाजता निघालो आहे घरातलं आवरून. तर इथं आई पप्पा त्यांचे
काय आयला ना इकडे बघा, नाव आहे.
बसने जात आहे आणि आम्ही ट्रॅव्हल्स बुक केलेली आहे. तर असं आहे, बसने ते निघाले. आमची ट्रॅव्हल्स आहे नऊ वाजता, तर खूप उशीर लागणार आहे.
आई काय म्हणते बघा.
ट्रॅव्हल्स बुक केलेली आहे गावाला जायला. तर उमेश मी ट्रॅव्हल्सनी जाणार आहे. पप्पांचं हाफ तिकीट होतं ना, तर ते पुढे गेले बसनी, तर आम्ही ट्रॅव्हल्स बुक केलेली आहे. तर आता ट्रॅव्हल्स बुक इथं आल्यावर केली म्हणून नऊ वाजता आहे. आता दोन ते तीन तास आम्हाला इथे वेट करावे लागेल. तर असं आहे. इकडे आद्विक चालले, आद्विकची मस्त बॅग पडेल. आद्विक बस टाईम झालेला आहे, तर तिकडे चाललोय बसकडे. चला मग बसल्यावर बोलते तुमच्याशी. तर आता येऊन बसलोय. असं हे सीट आहे इथे, इथं बसले आता सीटवरती ट्रॅव्हल्समध्ये. तर चला मग आता नंतर बोलू तुमच्याशी घरी गेल्यावर. तर खूप थकले, कारण की आज दवाखाना, परत आता जायचं गावाला. चला मग बोलतो नंतर. आणि आद्विक इथे पाहू शकता, आद्विकची मस्त चालली. आणि आता वाजले आहे साडेसहा, अजून जायला तीन तास लागतील. खूप गाडी लेट झाली रात्री. आद्विक पण उठून गेलेला आहे.
काय माहिती.
नाश्त्याला खाल्लं तरी काय बनवायचंच आहे. हे जय आणि दीदी मस्त घ्यायला आले ना. कुठे थांबले दोघं जण?
तिकडं.
हा
आणि तिकडं बस थांबते ना, ही लाल कलरची बस आली वाटतं.
हा का?
तिकडून तिकडून आली.
आजचा दुसरा दिवस आहे, तर मी काही शूट केलं नव्हतं. तर मस्त आज बसलो, तर सकाळचे किती अकरा वाजलेले आहे. तर बसलो आहे दिशू इथे. दिशूचे आज हेअर कट करायचे आहे ना आपल्याला, तर आज तिचे खूप केस मोठे पण झालेले, तर म्हटलं आता हेअर कट वगैरे करून घेऊ आणि घरातलं तुम्हाला सर्वजण दाखवू नंतर, कारण की काही नंतर शूट केलं नाही ना, तर कसं दवाखान्यात आलं नाही तर इकडं पण घरी आल्यानंतर मग इथं कोणी ना कोणी ये जा करतं, त्याच्यामुळे मग जास्त काही आम्ही ब्लॉग बनवत नाही. आणि चला मग आता नंतर थोडं थोडं मी शूट करेल, तुम्हाला दाखवेलच.
तर इथं जेवणामध्ये मस्त कढी, पकोडे, खिचडी, चपाती असं जेवण बनवत आहो भारती मी. तर असं पटापट सर्वजण, खूप जण घरामध्ये एकत्र राहिले की मग सर्वांचा स्वयंपाक खूप करावा लागतो. मग आम्ही दोघे मिळून करतोय. तर असं आहे, कुकिंग करतोय. ते इथं पाहू शकता घरातली भांडी किती आहे, डबे खूप गावाकडे खूप भांडी असतात आणि खूप किचन फुल भरलेलं असतं. तुम्हाला नंतर किचन टूर देईल या घराची.
तर असं आहे, सर्व मुलं बाहेर खेळत आहे. म्हटलं चला पटापट आज स्वयंपाक बनवून घेऊयात आणि मग सर्व एकत्र जेवायला बसू असं आहे इथं. तर असंच तर गावाकडे आणि वातावरण खूप छान असतं. तरी आता गरमी जरा कमी झाली आहे, हवा भरपूर सुटली, त्याच्यामुळे काही वाटत नाही, नाही तर धुळ्याकडे खूप गरमी असते. तर असं आहे. तर इथं सर्वांचं चाललं आहे स्वयंपाकाची तयारी, बाकीची काही ना काही कामं असतात ते चालले. तर चला मग आता पटकन स्वयंपाक बनवते, नंतर बोलते.